2 दिवसांपूर्वी अजित पवारांवर टीकास्त्र सोडणारे shivsena शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे हे आता बॅकफूटवर गेले आहेत. विजय शिवतारे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यातील वाद मिटला असून त्यांच्यात मनोमिलन झाले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या निवासस्थानी मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि अजित पवार यांच्यासोबत विजय शिवतारेंची विशेष बैठक पार पडली आहे. devendra fadnavis यांनी विजय शिवतारे आणि अजित पवार यांच्यात मध्यस्थी केली आहे. त्यामुळे विजय शिवतारेंचे बंड शमले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या बारामती लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीवरून हा वाद सुरू झाला होता. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून सुप्रिया सुळे या पारंपरिक मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास सज्ज झाल्या, तर महायुतीत सामील झालेल्या अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार यांची उमेदवारी निश्चित झाली होती. मात्र महायुतीतील आणखी एक पक्ष असलेल्या shivsena शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे हे देखील बारामतीमधून निवडणूक लढवण्यावर ठाम होते. राज्यातील जनतेला नवीन पर्याय हवे आहेत, पवार पर्व संपवण्यासाठी मी लढत आहे, जनतेला दुसरा पर्याय हवा आहे, असे म्हणत त्यांनी शरद पवार आणि अजित पवार यांच्यावर जोरदार शरसंधान साधले होते. विजय शिवतारे यांच्या भूमिकेमुळे महायुतीतील नेत्यांची डोकेदुखी वाढली होती. शिवतारे यांनी अजित पवार यांच्यावरही बोचरी टीका केली होती. त्यामुळे बारामतीच्या जागेचा पेच वाढला होता. वर्षावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत शिवतारेंची बैठक झाली. यावेळी devendra fadnavis यांनी शिवतारे आणि अजित पवार यांच्यात समेट घडवून आणला. फडणवीसांच्या मध्यस्थीनंतर विजय शिवतारे बारामतीतून माघार घेणार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे यांना खुली धमकी दिली होती. तू निवडून कसा येतो तेच बघतो, अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे, मी ठरवलं तर एखाद्याला आमदार होऊच देत नाही, असं विधान अजित पवारांनी शिवतारेंना उद्देशून केलं होतं. त्याप्रमाणे विजय शिवतारेंना पराभवालाही सामोरं जावं लागलं होतं. या प्रकरणानंतर अजित पवार आणि विजय शिवतारे दोन्ही नेते एकमेकांविरोधात उघडपणे टीका करत होते.